नमस्कार, मी शंकर वैराळ, राहणार मुंबई जवळा, तालुका गेवराई. मी शेतीमध्ये काम करत असताना 50-55 किलोचे कापसाचे गतुडे उचलले होते. त्याच्यानंतर 1-2 दिवसांनी मला असं उठताच येईना, पाठीचा मणक्यामध्ये खूप दुखायला होतं. मग नंतर आम्ही औरंगाबाद मला असं गाडीमध्ये उचलून टाकून औरंगाबादला घेऊन गेले. मग तिथं MRI वगैरे केल्यानंतर त्यांनी सांगितलं तुला ऑपरेशनच करावं लागेल. हां,
काय झाले म्हणून सांगितलं होतं?
गादी सरकली सांगितलं मणक्याची.
ठीक आहे. हां.
हां, गादी सरकली, ऑपरेशनच करावं लागेल असं सांगितलं. तर मग आम्ही ते ह्या वयामध्ये ऑपरेशन करायचं नको म्हणले, म्हणून आम्ही ते ऑपरेशन करायचं टाळलं. नंतर आम्हाला Dr abasaheb Randive यांच्या दवाखान्याची माहिती भेटली आयुर्वेदची. मग आम्ही तिथे गेलो. तिथे गेल्याच्यानंतर त्या टायमाला मी बेल्ट लावूनच गेलो होतो कमराला. मग तिथं डॉक्टरांनी सांगितलं की आपल्याला औषधं चालू झाले की बेल्टची गरज नाही. मग त्यांच्यावर औषध घेतले, बस्ती नावाचे पंचकर्म केले घरीच आम्ही. आणि तेव्हापासून मला आता पूर्ण 70-80% आराम मिळतो आहे. मी पूर्ण 1 किलोमीटरपर्यंत आता पायी चालत आहे.
आता किती महिने झाले उपचार चालू करून तुम्ही?
आता ह्या गोळ्या 2 महिने झाले.
2 महिन्यामध्ये, बरोबर आहे.
हां.
आणि आता ऑपरेशनची गरज वाटते का तुम्हाला?
नाही.
नाही ना? ठीक आहे. पूर्वी मांडी घालता येत होती का?
नाही.
आता मांडी घालून बसता येते है ना?
हो. हो.
आणि आता चालता पण येते तुम्हाला, बरोबर?
हो, येतं आहे.
हां. जसं पूर्वी सुरुवातीला तुम्हाला दवाखान्यात उचलून घेऊन जावं लागलं होतं ना?
हां.
माझ्याकडे जेव्हा तुम्ही आला होता तेव्हा पण तुम्हाला चालता येत नव्हतं नीट, आधारानं चालायला लागले बऱ्यापैकी, बरोबर ना?
हो.
आणि आता तुम्ही जवळपास 80% तरी बरं वाटतं आहे.
हो, बरं आहे पूर्ण. हां.
ठीक आहे सर.